हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, हे पाहू शकता आज आम्ही निघालेलो आहोत सावताड्याला आणि सावताड्याला आता डायरेक्ट पोहोचलेलोच आहोत. आणि तिथे गेल्याच्या नंतर माझा भाऊ गाडी पार्किंग करायला गेला आणि आमचं काम सुरू झालं. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्याला शूट करायचं आहे, त्यासाठी मी आता रेडी आहे. तर हे पहा, इकडं तर खालच्या साईडला तर बघा आता सुरूच झालेलं आहे लोकांचं गर्दी. आणि हे पहा, ही आहे माझ्या बहिणीची मुलगी आणि हिचंही यूट्यूब चॅनल आहे आणि हिलाही लाईक आणि सबस्क्रायबर नक्की करा आणि ब्लेक आयकॉनला क्लिक करा. तर ही आहे भारती लहाडाने आणि ह्या नावाने तिचं यूट्यूब चॅनल आहे. तर आता ही आहे माझी बहीण आणि हा आहे माझा मुलगा आणि हा आहे माझा भाऊ आणि भावाच्याच बरोबर आहे छोटासा आमचा वरद. आणि ह्या वरद आम्ही निघालेलो आहोत आणि हिचं शूट करायचं काम चालू झालेलं आहे. आता फायनली आम्ही शूट करणं म्हणजे सुरू केलेलं आहे तिचं, म्हणजे तिचंही चॅनल असल्यामुळे तीही शूट करते. आणि हे पाहू शकता तुम्ही, इकडे मुलांचं चाललंय सेल्फी काढायचं, काय शूट करायचं. आणि ही मकाचे कणसं 30ला 1, 50चे 2 असं त्यांचा रेट आहे. आणि खूप छान वातावरण असल्यामुळे खाऊ वाटतात. आणि ते भाजत आहेत भात्यावर आणि भात्यावर भाजल्यामुळे ते खूप छान लागतात. आणि इकडं पण शूटचंच काम चालू आहे. ही फर्स्ट पायरी आहे, म्हणजे थोडंसं खाली येऊन आणि याच्यानंतर पायऱ्या सुरू होतात. तर ह्या नंतर ह्या पायऱ्या खूपच अशा डेंजर आहेत, थोडासाच असा चालायला आहे नाही तर खूप अशा असं त्याच्यात खूप अंतर आहे, गॅप जास्त आहे. लहान मुलांना खूप त्रास होतो, म्हणजे मोठ्यांनाच होतो तर लहान मुलांना तर होणारच. आणि मग त्यासाठी माझा भाऊ आणि माझी बहीण चाललेली आहे वरदला धरून हाताला, हे पाहू शकता तुम्ही. आणि तो माझ्या पाठीमागे बघतोय मला, मावशी कुठपर्यंत पोहोचली. अशा प्रकारे त्यांचं चालू आहे. आणि इकडे बघा किती सुंदर असं हे वातावरण आहे आणि हिरवं हिरवं गार झालेलं आहे सर्व काही. आणि इकडल्या ह्या साईडला आता बघा तो मला म्हणत आहे की मावशी तू लवकर ये, मी तर तुझ्या आधी पोहोचलो. आणि त्याचं असं ओरडण्याचं काम चालू होतं. आणि मग हे पहा, आणि त्या पायऱ्या जास्त असल्यामुळे तर हे पहा, हे मुलंही थकून गेलेले आहेत, कसे चाललेत असे म्हणजे दमलेलेच आहेत खूप, खाली जाऊन परत वर यायचं अवघड आहे. आणि हे पहा, काही मुले खूप दमलेले आहे, पळत पळत आली आणि दमून खाली बसली. तिची बहीण येते पाठीमागून, त्यासाठी तिने तसं केलेलं आहे. आणि नंतर आम्ही पुढच्या स्टॉपला गेलेलो आहोत. हे पहा वरद एकदम फास्ट चाललेला आहे, त्याला खूप आनंद होतोय की आपण फिरायला आलोत म्हणून. आणि ह्यासाठी त्याचं चालली गडबड हे. आणि हे बाप्पा 40-50 म्हणजे 50-60 वर्षाच्या आजी येतात, त्यासुद्धा आलेल्या आहेत रामेश्वरला. पण एवढ्या दिवस थांबायचंच नाही, कारण अगोदरच करून घ्यायचं काय देव असतील ते, नंतर खूप आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही, त्यामुळे आपण आधीच फिरून घ्यायचं आहे. आणि हे पहा किती दृश्य किती छान आणि सुंदर दिसत आहे, एकदम छान असं वातावरण आहे. मला तर खूपच आवडलेलं आहे. आणि हे पहा इथं चना, वाटाणा, आणखीन काय काय आमच्यात तेव्हा बॉबी म्हणायचे लहानपणी. आणि ही आहे चक्की आणि ही आहे काकडी. अशा प्रकारे जाताना टाइमपास म्हणून खाण्यासाठी हे जागी जागी दुकानं आहेत लावलेले. आणि हे दुकानं म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहेत. कोणी काय विकतं, कोणी अननस विकतं, कोणी काय विकतं, चालूच आहे. आणि हे गुलकंद पण आहे होता विकायला. आणि हे पहा कसं दृश्य आहे. आणि ह्या याच्यामधून रस्ता आहे वरती जायला. हे पहा हे काका निघलेले आहेत. त्या जे गुफासारखं दिसतंय ना त्याच्यामधून रस्ता केलेला आहे. आणि ह्या खाली बघा तुम्ही, ह्या सगळ्या वेली त्या गोळा झालेल्या आहेत. आणि वरती त्यांनी असं मस्त हिरवगार साडी नेसवल्यासारखं झाडाला नेसवली आहे. फायनली आपल्याला आता मंदिर दिसलं. आणि मंदिरही खूप छान आहे आणि सुरेख आहे. <coughs> तिथं देणगी द्यायचं काम चालू झालेलं आहे. आणि ते काका बोलतात पण नाव सांगतात, घोषित करतात की यांनी इतकी देणगी दिली, त्यांनी तितकी दिली. आणि हे असं ओरडण्याचा आवाज चालू आहे. आणि हे पहा तुम्ही इकडे सगळं दुकानं बिकानं लागलेले आहेत. आणि दुकानं पेढ्याचे, नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ह्यासारखे साहित्य आहे. लहान मुलांना पण आहे काही काही घ्यायला. हे पहा लहान मुलांनी आपलं मस्तपैकी गॉगल घेतले. काय 5 मिनिटं राहत नाही पण लहान मुलांचं हे आहे. आणि हे पहा असेच हे दुकान आहेत. आणि इकडून आम्ही ह्या साईडने आता निघलेलो आहोत ते पुढे. आणि आता पुढे गेल्याच्या नंतर हे पहा इकडल्या साईडने बी पाणी आहे भरपूर सारं. आणि ह्या पुलावर पूल टाकलेला आहे त्यांनी आणि त्या पुलावर हे आहे. आणि हे आहे आतमधील मंदिरातला हा बाहेरचा घोडा. आणि घोड्याच्या बाजूलाच आता तिथे मंदिराला स्टार्ट होत आहे. तर इथून ह्या साईडला गणपतीचं मंदिर म्हणजे गणपतीची मूर्ती आहे छोटीशी. तर हे पाहू शकता कोणत्याही ठिकाणी प्रथम गणपतीला स्थान असल्यामुळे कोणत्याही मंदिरात जा अगोदर गणपतीच आहे. आणि हा माझा बहिणीचा मुलगा पहा हा कसा प्रत्येक देवाला खूप छान असा नमस्कार घालतोय, नारळ फोडला आणि सर्व काही त्याचं चालू आहे. आणि इकडल्या बाजूनी मी त्याचं शूट घेतीये आणि ते आता नंदीच्या कानामध्येही काहीतरी बोलत आहे आता. आणि बोलल्याच्या नंतर मी सगळं त्याला हे करत होती. आणि हे पहा, फायनली आम्ही आतमध्ये गेलो आणि ही आहे महादेवाची पिंड. आणि आतमध्ये शूट नाही घेतलं कारण तिथं अलाउड नव्हतं, त्यामुळे मी बंद केला मोबाईल. आणि हे पाहू शकता तुम्ही, बाहेरील भागातही आम्ही असं हे केलं. आणि तुम्ही पाहू शकता हा एवढा धबधबा चालू आहे आणि अजून दुसरीकडे दोन आहे, एवढे धबधबे आहेत. आणि म्हणजे पाऊस चालू असताना आलेला खूपच छान असतं. पावसात यायला पाहिजे. ज्यावेळेस पाऊस चालू आहे आणि आपल्याला जायचं आहे अशा वेळेस खूप छान दृश्य असतं. पण इथे आता पण चांगलं आहे कारण आभाळ चालूच आहे. असं वाटतं की लगेच पाऊस येईलच आता, अशा टाईपनं वातावरण झालेलं आहे. आणि मग आम्ही आता निघलेलो आहोत पुढे. तर आम्हाला आता त्या धबधबा पाहायला जायचा आहे. तर त्या धबधब्याच्या साईडनी आम्ही आता वाटचाल करतोय. आणि हे पाहू शकता तुम्ही, आता थोड्याच वेळेस पुढे गेल्या का नंतर आम्ही रस्ता हे पाहू शकता तुम्ही, खूप अशी गर्दी होती आणि गर्दी असल्यामुळे रस्ता जायला यायला एकच होता. आणि हे पहा, आता आम्ही निघलेलो आहोत त्या धबधब्याकडे जायचं आहे आम्हाला, कारण मी म्हटलं आलो एवढ्या लांब तर आपण धबधबा तरी पाहू, म्हणून आम्ही तिकडे निघालो. आणि आता धबधब्याच्या तिकडे निघणार तरच वरद आवाज देतोय की मावशी थांब मला येऊ दे. आणि हे पहा, इकडे आता आम्ही निघलेलो आहोत. आणि सगळं देवाच्या ठिकाणी म्हटलं तर घाण चालूच असते. आणि आम्ही आता घाण बिन हे केली, म्हणजे सॉरी, हे पहा किती घाण आहे. आणि कुठं पण असं देवाच्या ठिकाणी कुठं फिरायला जा अशीच घाण आहे, कारण फिरायला येतात लोक पण खाऊन पिऊन जातात आणि असं फेकझोक करून जातात, त्यामुळे ही अशी घाण होती. कारण पुढच्या पिढीला तर हे दृश्य पाहायलाच राहतं की नाही काय माहिती, अशाच टाईपचं व्हायला लागलेलं आहे. नका याच्यात मासेसुद्धा आहेत, मासे छान आहेत, कुणीही जाणार येणार लोक खायला टाकतात. आणि ते मासे असे मस्त जेट फेकलेलं आहे. पहा, हा एक धबधबा आहे, खूप छान आहे. आणि आता आम्हाला तिथं जायचं आहे. तर आम्ही त्या दिशेने आता निघलेलो आहोत की आता कुठं किती लांब आहे काय माहिती, गेल्याशिवाय तर नाही कळणार. आणि गेलो तर पहा जाताना रस्त्याने असं <coughs> पाणी आहे आणि जायलाही एकच रस्ता आहे आणि यायलाही एकच रस्ता असल्यामुळे लोक दम्मानी दम्मानी चालतात, कारण दगड मध्ये मध्ये रस्ताही चांगला नाही, दगड बिगड आहेत. असा पाऊल रस्ता सुद्धा नाही असं व्यवस्थित असं पाय टाकून अलीकडे पलीकडे. हे पहा किती घाण आहे, अरे बाप लईच आहे. आणि हे पहा आता आम्ही पुढं निघत आहोत. तर हे पहा असे एवढा मोठाले दगड येतं, त्याच्यामध्ये पाय ठेवून आपल्याला पलीकडं जायचं आहे. आता पलीकडं जाताना लगेच आता हे दोन चार म्हणजे माझा भाऊ आणि ते सगळे पुढं गेलेले आहेत आणि आम्ही दोघी मागं राहिलेलो आहोत, कारण आमचं काम चालू आहे शूटचं, त्यामुळे आम्ही पाठीमागं थांबलेलो आहोत. आणि पाठीमागे थांबल्यामुळे समोरचे येणारे आणि आम्हालाही मग दम्मानीच जावं लागते, कारण समोरूनही लोक काम चालू आहे त्यांचं यायचं आणि आमचं बी चालू आहे जायचं, त्यासाठी अशा प्रकारे हे आहे. आणि आता आम्ही निघलेलो आहोत पुढे आणि हे पाणी चालूच आहे, कारण म्हणजे डोंगरात असल्यामुळे पाणी असं पाझरून पाझरून खाली येतंय. तर तुम्ही पाहू शकता, त्यामुळे वल्ल आहे आणि वल्ल्यातूनच आपल्याला पुढे जायचं आहे. तर आणि पाणी मग त्याच्याच साईडने ते पाणी साठलेलं आहे आणि तिथून खाली वाहते, असं म्हणजे वाहायचं पण वाहतंय पण पाणी असं साठलेलं नाहीये. पण काय माहिती ते मासे काही पुढं जात नाहीत बरं, फक्त पाणी जाते खाली पण मासे नाही वाहत, मासे तिथंच थांबतायत. आणि हे पाहिनी मला हात दिला आणि म्हणे थांब मावशी मी तुला हात देते, कारण तिथे बसूनच उतरावं लागत होतं, खूप मोठं हे होतं, खड्डा होता. आणि हे पहा मग मी पण उतरले हात टेकून आणि मग आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्याच्या नंतर बघा तुम्ही छान असं हे म्हणजे हिरवंगार तर आहे, पण म्हणजे रस्ताच खूप असा डिफिकल्ट होता, म्हणजे असं खूप असा चांगला नव्हता. आणि तुम्ही पाहू शकता सगळे दगडावर पाय देऊन देऊन पलीकडे जायचं अलीकडे यायचं असं काही चालू होतं.
फायनली आता जवळ आलेला आहे, दिसतंय इथून, कारण माझं भाऊन ते पुढं दिसत आहेत आम्हाला, तिथंपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि आम्हीही दमाने आता तिथपर्यंत निघलेलो आहोत. पहा तुम्ही किती सुंदर दृश्य दिसत आहे आणि हे एवढं दृश्य इतकं छान दिसत आहे. आणि फायनली आम्ही एवढं चालल्याच्या नंतर आम्हाला तो फायनली आनंद मिळालेला आहे. तुम्ही पाहू शकता, इथे आल्यावरच कळेल. आणि ह्यांचं आता चाललंय शूट करायचं काम, कारण हे पुढे आले होते. आणि हे पहा, ह्या मुलीसुद्धा तिच्या भावाला म्हणतात आमचं पण फोटो काढ, आमचं पण हे कर. हे पहा, काही बायकाही करतात. आमच्या वरचंही काम चालू आहे. आणि हे पहा, फायनली आपल्याला धबधब्यापाशी आपण आलेलो आहोत. तरी अजून खूप असा पलीकडं आहे, पण पाणी आहे मध्ये आणि पाणी खूप खोल असल्यामुळे आम्ही पण जाऊ शकत नाही तिथे. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे इकडून सगळं असं हिरवंगार आहे, लोकांनी जागा पकडलेल्या आहेत. आणि हे पहा, पाणी पण वाहते, कारण छान पाणी. आम्ही थोडे फोटोशूट केले आणि नंतर आम्ही निघा.